सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा जयश्री महेंद्र पाटील यांनी नाशिकमधील विविध ठिकाणी प्रचार दौरा केला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून जयश्रीताई पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी ही सक्षम आणि उच्च शिक्षित व्यक्तीला मिळायला हवी. गेल्या अनेक दिवसांपासून जयश्रीताई पाटील यांचा नाशिकमध्ये प्रचार सुरू आहे. एकच ध्यास, नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून नाशिककरांनी प्रचंड मतांनी जयश्रीताई पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन या प्रचार दौऱ्याप्रसंगी करण्यात आलं. सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य राखीताई मोरे यांनी जयश्रीताई पाटील यांना पाठिंबा देत शुभेच्छा दिल्या.
जय अंबे, जय श्री महाकाल. मी श्री गुरुवर्य राखीताई मोरे, सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापिका अध्यक्षा. आज मी एक महत्त्वाच्या विषयावर एक मनोगत व्यक्त करणार आहे आणि अभिमानास्पद असं नाशिकचं वैभव आहे, ते म्हणजे आपल्या नाशिकला स्त्री म्हणून एक खासदारकीसाठी उमेदवारी मिळालेलं व्यक्तिमत्व आहे आणि एक स्त्री म्हणून पुढे येण्याचं भाग्य सौ जयश्रीताई महेंद्र पाटील, सैनिक समाज दलाच्या अध्यक्षा आणि सैनिक रिटायर सैनिकाच्या सौभाग्यवती अर्धांगिनी असं त्यांचं एक स्वरूप आहे आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल मी आशीर्वाद प्रदान करते, शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीस एक खंबीर पाठिंबा प्रदान करते. तसेच आज हनुमान जयंती, चैत्र चांदवा उत्सव आईसाहेब सप्तशृंगी देवीचा, त्यानिमित्त सर्व भाविकांना सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद प्रदान करते. जय अंबे, जय श्री महाकाल.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.